नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. रुद्रची कार मीराच्या घरापासून दूर दूर होत दिसेनाशी झाली. रुद्र शेवटपर्यंत मीराला साईड मिररमध्ये आता पाहत होता. ती हात हलवत त्याला बाय करत होती, तर त्याने कार वळणावरती वळवताना तिला हातही केला. हे पाहून मीरा आता गालात हसली आणि घरात निघून गेली. रुद्र आणि रश्मी कारमधून आपल्या घरी निघाले. रश्मी आता थोडं बडबड करतच राहिली. पुन्हा कंटाळून तिनं झोपण्याचं पसंत केलं आणि तिने डोळे मिटून आता कारच्या खिडकीला आपलं डोकं टेकवलं. रुद्र मात्र वीरचा विचार करत राहिला होता. तर आता आपण वीरूला न भेटता तर आलो, पण त्यामुळे तो रडणार तर नाही ना? रडून रडून तब्येत तर खराब करून घेणार नाही ना? एकदा रडायला लागला तर ऐकतच नाही कोणाचं. पक्का नौटंकी आहे, पण खरंच माझ्या आठवणीने व्याकुळ होईल का, की रमून जाईल तिथेच? असे वेगवेगळे विचार रुद्रच्या मनात येत होते. तर इकडे वीर अजूनही झोपला होता, म्हणून आता मीरासुद्धा त्याच्या बाजूला जाऊन झोपली. तर आता रुद्र निघून गेला म्हटल्यावर दोघंही झोपायला मोकळे झाले होते. माहेरपणाला आलेली मीरा आता कुठे मनमोकळी झाली होती. मामीने सुद्धा तिला झोप म्हणून सांगितलं, तर मस्त आराम करायचं चालू होतं. रश्मी निघून गेल्याने नंदिनीला करमत नव्हतं, तर ती मोबाईल घेऊन टाइमपास करत बसली होती. अक्षयसुद्धा लागलीच रुद्र आणि रश्मीला मिस करू लागला आणि त्यात भर म्हणजे त्याचा लाडका भाचा आणि दिदी दोघेही झोपले होते. शेवटी त्याला बोर व्हायला लागलं, तसं तो पुस्तक घेऊन गच्चीवर अभ्यास करायला निघून गेला. थोड्या वेळाने वीर उठला. त्याची झोप झाली होती, तर आळस देत आयोके पायोके घ्यायचं काम चालू होतं. त्याने बाजूला पाहिलं तर मीरा त्याच्या अंगावर हात टाकून झोपली होती. तो हातपाय हलवत थोडा वेळ खेळत राहिला. त्याचा हुकार भरल्याने आणि चुलबुळीने मीराला जाग आली. तिनं बाजूला पाहिलं तर वीर उठलेला दिसला. ती त्याला बघून हसली आणि तिनं त्याला जवळ घेतलं. तसं तोही तिच्या कुशीत शिरला. झोपेतून उठल्यामुळे भूक लागली होती. लगेच तिच्या पदरात आत शिरून दूध पिण्याची धडपड चालू झाली. तसं मीराने त्याला दूध पाजायला घेतलं. तोही मग दूध पिऊ लागला. पोट भरलं तसं तो तिच्याकडे पाहून तिच्या चेहऱ्यावर इवले इवले हात फिरवत हुकार भरत बडबड आता करू लागला. तसं मीराने त्याचा हात धरला आणि आता त्याचा आता हातावर ओठ टेकवले आणि मीरा त्याच्याशी गप्पा मारू लागली. थोड्या वेळाने तो तिथे रूममध्ये कंटाळला. लगेच त्याची चिडचिड सुरू झाली. तसं मीराने त्याचं तोंड पुसलं आणि त्याला बाहेर घेऊन आली. तर आता रिकामं रिकामं दिसू लागलं त्याला, कारण हॉलमध्ये कोणच नव्हतं. इकडे तिकडे तो पाहू लागला होता.
तर मीराने त्याला खाली दुपट्यावर झोपवलं आणि आजूबाजूला खेळणी टाकली. त्याच्या हातात खेळणं दिलं असतं तर तो खेळू लागला. तेवढ्यातच अक्षय आला. खाली झोपलेल्या वीरला पाहून हाताच्या बोटांची टिचकी वाजवून त्याला आपल्याकडे पाहण्यास सांगू लागला. ए चॅम्प, आता उठलास तू, झाली का झोप? कोणी नाही. पण अक्षय दिसला तसं तो त्याच्याकडे पाहून खुदू खुदू हसू लागला. अक्षयने मग त्याला उचलून घेतलं आणि फिरवू लागला. तर मीरानेही लगेच TV on केला आणि TV पाहत बसली. थोड्या वेळाने अक्षयने त्याला फिरवून आणलं तसं लगेच नंदिनी त्याच्याजवळ बसली, त्याच्यासोबत खेळू लागली. त्याचे नखरे पाहून तिला हसू लागलं. तर आता खूप वेळ झाला होता रुद्रला जाऊन आणि इकडे आता वीरची नजर रुद्रला शोधू लागली. तो इकडे तिकडे आता त्याला शोधू लागला. तर इकडे त्याची नजर फिरवतच रुद्राला शोधू लागला होता. पुन्हा त्याची चिडचिड करू लागला. पुन्हा अक्षय, मीरा, नंदिनी आणि त्याला घेऊन फिरवून त्याला नादवू लागले. पण थोड्या वेळाने तो चिडचिड करायलाच लागला आणि आता संध्याकाळ होऊन रात्र व्हायला आली तसं इतका उशीर रुद्र दिसला नाही म्हणून आता तो रडू लागला. डोळ्यात पाणी आणून रडायचं काम चालू झालं होतं. त्याचं रडणं पाहून आता सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. थोडा थोडा वेळ प्रत्येकजण त्याला जवळ घेऊ लागला. तो थोडा वेळ शांत बसायचा, पुन्हा रडायला सुरुवात करायचा. तेव्हा लागलीच अक्षयने त्याला विचारलं, वीरू, बाबांची आठवण येते? तेव्हा मात्र तो ओठ दुमडूनच लगेच रडू लागला. आवाज वाढलाच त्याचा. तर अक्षयने त्याला रुद्राची आठवण करून दिली म्हणून मामीने लगेच आता अक्षयला बोलू लागल्या, अक्षा, तुला अक्कल आहे की नाही? आम्हालाही कळतंय लेकरू बाबांसाठी रडतंय म्हणून काय लगेच त्याला आता विचारू मोकळा झालास आणि आता लेकरू रडतंय म्हणून काय लगेच त्याच्या बापाला आणणार आहेस का त्याच्यासमोर? काय बी बडबडत असतोस बिन अकली कुठला. मामी अजून बराच वेळ अक्षयला बडबडत होती. अक्षय मनातच कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी तुला विचारलं असं झालंय मला असं म्हणून वीरकडे केविलवाण्या नजरेनं आता तो पाहू लागला. सध्या अक्षय आणि वीर दोघेही एकाच इमोशन्समध्ये होते. एक त्याचा बाप त्याला सोडून गेला म्हणून रडत होता, तर दुसरा आई ओरडते आहे म्हणून मनातून रडत होता. दोघेही समदुखी. इकडे रात्री झालं तसं वीरने जास्तच गोंधळ घालायला सुरुवात केली. रडून रडून दंगा घातला होता. त्याच्या रडण्याने कोणालाही काहीच सुचत नव्हतं. जो तो येऊन त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. मामाने त्याला जवळ घेतलं.
त्याच्या पाठीवरून हात फिरवला. त्याच्याशी आता गोड गोड बोलू लागले. तसं रडणं कमी झालं, पण हुंदके येतच राहिले. तो मामांच्या खांद्यांवर मान टाकून शांत पडून राहिला. त्याचं असं शांत शांत राहतं कोणालाही सहन होत नव्हतं. पण तो आता रडूलाच होत नाही आहे आणि आता सगळ्यांनाच पाहून सर्वांना थोडं बरं वाटलं. मामा त्याला मोकळ्या हवेत गच्चीवर फिरवू लागले. तोही शांत पडून फक्त ऐकत राहिला. खरं तर तो रुद्रलाच खूप मिस करत होता. मीराने रुद्रला फोन करायचा निश्चय केला, पण तो आता ड्रायव्हिंग करत असेल म्हणून ती शांत राहिली. नाहीतर तिच्यानेही वीरचं असं एकसारखं रडणं सहन होत नव्हतं. ती रुद्रच्याच फोनची वाट पाहत होती. वीर आता मामाकडेही राहत नव्हता. अगं मोकळं सोडून रडायचं काम चालू होतं. शेवटी वैतागून अक्षयने रुद्रला फोन लावलाच तर रुद्रची कार नुकत्याच घराच्या गेटमधून आत एंटर झाली होती म्हणून त्याने कॉल उचलला नाही. तर रिंग वाजूनही रुद्रने कॉल उचलला नाही म्हणूनच मीरा लगेच चिडली. एकतर वीर काही ऐकत नव्हता आणि रुद्रला कॉल केला तर त्याने तो उचलला नाही म्हणून तिची चिडचिड आता होऊ लागली होती. वीर मात्र आता आणखीन जोर लावून हुंदके देऊन रडू लागला होता. त्याचं रडणं पाहून आता मीरासुद्धा रडायच्या घाईला होता आली होती. मामी, मला नाही वाटत हा ह्यांच्याशिवाय राहील. बघा ना केव्हापासून रडतोय, अजिबातच रडणं थांबत नाही आहे त्याचं. होईल गं होईल शांत. पहिल्यांदा लेकरू त्रास देतच, पण पुन्हा सवय झाली की मग नाही काही वाटत. थोडा धीर धर, जावईबापू फोन करतील, मग त्यांच्याशी बोलून शांत होईल बघ वीर. मामी तिची समजूत काढत म्हणाल्या. कसलं काय, यांना कॉल केला तर उचलत पण नाहीयेत हे आणि काही तोंड बंद करायचं नाव घेत नाहीये. मीरा आणखीनच चिडून आता म्हणाली. दीदी, अगं जिजू ट्रॅफिकमध्ये फसले असतील, करतील ना कॉल, इतकी का चिडचिड करते? त्याच्याकडे बघ, आधी त्याला शांत कर. अक्षयही आता वैतागला होता. तू गप्प बस, त्यांची बाजू घेऊ नकोस. कॉल करतोय तर उचलायला काय होतंय त्यांना? परत रिटर्न कॉलही केला नाही अजून. मीरा आता सगळ्यांवर आपला राग काढत होती. तिचा राग की तिची चिडचिड पाहून आता अक्षय शांत बसला. तर सध्या वातावरण गरम आहे, आपण शांतच बसलेलं बरं म्हणून तो गप्प राहिला. मीराने वीरला दूध पाजून शांत करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण तो काही शांत होईना. दूध तर बिलकुलच पित नव्हता. केव्हापासून उपाशीच राहून रडणं चालू होतं त्याचं. मीरा त्याला सारखं वीरू पिल्लू शांत हो रे बाळा म्हणून साद घालत होती, तर तो तिचं अजिबातच ऐकतही नव्हता. सारखा दरवाजाकडे हात दाखवून रडायचं काम चालू होतं. तिने त्याच्या तोच हात हातात घेतला आणि त्याच्या हातावर पप्पी घेत, हो हो बाबांची आठवण येते पिल्लूला, आपण जाऊया हा बाबांकडे, चल जाऊया असं म्हणत तिने त्याला बाहेर अंगणात आणलं. मीरा खाली रात्रीचं लांब नेऊ नका पोराला असं मामी आतूनच ओरडली. हो मामी, इथंच आहे. अक्षय जा जरा बघ काय करतायत ती. मी भाकरी टाकते तोवर. भूक लागली असेल पप्पांना तुझ्या. जा जरा लेकराकडे बघ. आणि ती नंदिनी कुठं गेली बघ. भाजी चिरून दे म्हण तिला. हो आई, जातो, पाठवतो तिला सांगतो. असं म्हणून अक्षय आता बाहेर नंदिनी आणि मीराजवळ आला. नंदिनी जा, आईने बोलावले, भाजी चिरून दे, मी बघतो इकडे वीरला. असं म्हणून तो मीराकडे आला. आपण इकडे त्याला जा जरा बस तू वीरला बोलवलं म्हणाला. मीराने वीरला त्याच्याकडे दिलं तसं वीरने तिची साडी घट्ट पकडली. गेलाच नाही अक्षयकडे. आता तर मीरासुद्धा सोडून जाईल म्हणून घाबरत होता वीर तर तिच्या चेहऱ्यावर इवले इवले हात फिरवत रडत होता. नाही रे पिल्लू, तुला सोडून कुठेच जाणार नाही आहे मी. राहू दे, नाही जायचंय ना मामाकडे, पिल्लूला राहू दे मग. असं म्हणून तिने त्याच्या आता गालावर ओठ टेकवले. आई होती तर त्याच्या मनातलं लगेच तिला आता कळलं तर त्याला खांद्यावर घेत त्याच्या पाठीवरून हात फिरवून त्याला शांतती करू लागली. तो रडायचा थांबला होता पण हुंदके मात्र चालूच होते. अक्षय, ह्यांना फोन लाव बरं, पोचले की नाही ते बघ जरा. एव्हाना पोचले असतील तर कॉल यायला हवा होता आत्तापर्यंत. मीरा हळू आवाजातच अक्षयला म्हणाली. अक्षयने नजरेनं बरं म्हटलं आणि रुद्रला कॉल करायला निघून गेला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.